साईमय सकाळ भावांनो. तर आता आम्ही निघालेलो आहे. आजचा दिवस आहे सहावा. सकाळी काही ब्लॉग बनवता आला नाही, डायरेक्ट निघालो. आता चालतोय बघा. तर चला मग जरा उजेड आल्यावर भेटूया तुम्हाला. साईमय सकाळ भावांनो. तर आम्ही आता सकाळच्या हॉल्टवरनं निघालेलो. पालखी गेले पुढं आता. तर आपला नाश्ता टप्पा इथं सिन्नरच्या पुढं मैदान तिथं आहे ना, हा नाश्त्याला चाललोय आता. सिन्नर गावात आहे आम्ही. तर चला मग नाश्त्याच्या हॉल्टवर जाऊन भेटू तुम्हाला, कारण की खूप थकलोय मी पण, पाय पण दुखतात आहे आणि थंडी पण खूप आहे. तर चला मग जाऊया. साईमाई सकाळ भावांनो. तर मी एकटाच चाललो होतो कधीपासून. तो गुरु होता तो पण जरा मागं गेला. तर मी आताच पुढं आलो एकटाच. आता नाश्त्याच्या हॉलला पोचलोय. नाश्त्याचा हॉल बघू शकतो तुम्ही पुढे, सिन्नरच्या पुढं आहे मैदान आहे, त्याच्यात ठेवलेलं आहे. चला नाश्ता करूया, जरा आराम करू, मग निघूया. आज आमचा नाईटचा हॉल्ट आहे वावी. आता चाललोय, चला.
साईराम, आज आपल्याला सगळ्या पोरांना पावभाजी ठेवलेली आहे, बटर मारून चीज पण आणलेलं आहे. सगळे पोरं खुश होतील नाश्ता करायला. तरी दाखवायचा प्रयत्न करा. चल चल लवकर चल.
साईराम.
लई दिवसाच होत मनान, लई दिवसाच होत मनान, आज दिवस उगवला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
DJ Umesh, Umesh.
Shirdi वाले बाबा आया हूँ मैं तेरे शिर्डी में.
साईमय सकाळ भावांनो. आता नाश्ता केला आम्ही. आज नाश्त्याला पावभाजी होती, फुल दाबून खाल्ली. उद्या तू कशी खाल्ली?
हे आपला सिन्नरच्या 2 किलोमीटर पुढं.
खाल्ली का नाही किती?
अरे मी तर 4-6 पाव खाल्ले.
हा का?
हा.
तू रे?
आजच्या वरती खाल्ले.
तू गुरु?
हे आपण 3 फिक्स आहे आपलं, 3च्या वरती जात नाही आपल्या पोटात.
आता चला, आता दुपारच्या टप्प्याला चाललोय.
हे सूरज गेलता मिक्सर मध्ये.
सूर्या गेलता का? चला आता दुपारच्या टप्प्याला चाललोय. दुपारचा टप्पा किती किलोमीटर येतो?
इथून असेल तरी पण 12-13 पकडा.
मग आता आपण पुढं कुठेतरी आंघोळ करायला थांबू हा, वाटलं बसू, काहीतरी खाऊ वाटलं हॉटेलला.
नदीवर. 20-21 आहे ना तुझं?
चला भेटूया तुम्हाला.
20 आहे, 20.
तर भावांना, आमच्याकडे एक आयर्न मॅन आलेला आहे, ओमकार आयर्न मॅन. आणि गुरु त्याला काय बोलवता? भगमॅन. <laughs> भगमॅन आले बोलते. तर बघा आमचा ओमकार बाबा कसा, याला खूप थंडी लागते, खूप थंडी लागते ना रे.
सांगा बाबा याला किती थंडी इथं.
<laughs> तर चला तुम्हाला भेटूया दुपारच्या टप्प्याला.
सोडून आलो माझे मी घरदार.
ओ सौरव काका, पोराला पाठवा या कृष्णाला.
शॉर्ट शॉर्ट शॉर्टला पाठव, शॉर्टला.
कृष्णाला शॉर्टला पण पाठवा, कृष्णाला पण पाठवा इकडं.
हा.
साईमय दुपार भावांनो. फायनली आता दुपारच्या टप्प्यावर पोहोचलो आम्ही. खूप लास्टला होतो आणि लास्टची निशाणी घेऊन चाललो होतो. हे बघा इथं आमचा टप्पा आहे दुपारचा. तर चाललोय तिकडं. बघा आता सगळे पोरं जेवायला लागलेत. आता आम्ही पण जेवतो. चला.
जे आज माझे आहे.
साईमय दुपार भावांनो. फायनली आता जेवून निघालेलो आहे आम्ही. लास्टची निशाणी आमच्याकडेच आहे आणि आज नाईटचा टप्पा आमचा वावी आहे. वावीला चाललोय आता, तिकडं चालतो आता. तर तुम्ही बघत राहा. बोला ओम साईराम. साईमय रात्र भावांनो. तर आता जस्ट पालखी पुढे गेलेली आहे. आमच्याकडे लास्टची निशाणी आहे. तर आमचा आज वावीचा टप्पा आहे, आता चाललोय तिकडं. तर चला तुम्हाला तिथं गेल्यावर भेटू. ओम नमो भगवते साईनाथ नंदाय.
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 ओम साई जय साई.
जय साई. ओम साई.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
लाल फुलाचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
बाबाला झोप लागेना.
अरे साईना झोप लागेना.
अरे साईला झोप लागेना.
अरे बाबाला झोप लागेना.
अरे लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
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 बाबाला झोप लागेना.
साईला झोप लागेना.
साईला झोप लागेना.
बाबांना झोप लागेना.
अरे अल्लाला झोप लागेना.
अल्लाला झोप लागेना.
अरे साईला झोप लागेना.
साईला झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना.
साईमय रात्र भावांनो.
भावांनो.
आता आम्ही फायनली नाईटच्या हॉलला पोचलेलो आहे. काय नाव आहे रे?
साई निवारा.
साई निवारा. हे बघा तिकडे पालखीवाल्यांच्या गाड्या थांबल्या. आमची डीजेची गाडी पण लागलेली. तर जरा फ्रेश होतो, पालखीच्या पाया पडतो, मग भेटूया तुम्हाला.
शिर्डीचे द्वारका साईनाथ तारका साईबाबा सारखा देव नाही.
DJ Jack, Jack,
तुझे कांधे में घुमाऊंगा, तेरी पालकी उठाऊंगा, तुझे कांधे में घुमाऊंगा, तेरी पालकी उठाऊंगा, साईं बाबा मैं शिरडी को पैदल चल के आऊंगा, साईं बाबा मैं शिरडी को पैदल चल के आऊंगा, तुझे कांधे में घुमाऊंगा, तेरी पालकी उठाऊंगा, तुझे कांधे में घुमाऊंगा, तेरी पालकी उठाऊंगा, साईं बाबा मैं शिरडी को पैदल चल के आऊंगा, साईं बाबा मैं शिरडी को पैदल चल के आऊंगा.
लिंबू साजर
आपल्या दोघातच आहे. या ब्रो, साईराम.
मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, झाला आनंद म्हाळसाला, झाला आनंद म्हाळसाला. साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला.